पुढची आहे, अशी कोणती व्यक्ती आहे जिचं शिक्षण कमी आहे पण सारखी दुसऱ्याला तत्वज्ञान झाडत असते?
हीच आहे आपली अरुंधती.
नाही, अरुंधती नाहीये.
ती शिकते आता ती पण.
हम्म.
शिक्षण नाही.
हा, शिक्षण एकदम कमी आहे आणि दुसऱ्याला कायम तत्वज्ञान झाडत असते.
शिक्षण नाही.
गौरीचं काय शिक्षण झालंय?
नाही, गौरी जास्त एवढं बोलत नाही, ती भरपूरच बोलते.
मी ऑफ स्क्रीन बोलते.
खूप तत्वज्ञान.
हा, तत्वज्ञान. तिला तिचा नवरा कॅसेट म्हणत असतो.
कोण रे संजू?
देवकीचे का?
नाही, शिक्षण कमी आहे आणि
कॅसेट.
कॅसेटचं काय?
तिचा नवरा कायम कॅसेट बंद कर, तुझं कॅसेट झालं का चालू, असं बोलत असतो.
अंजी अंजी.
नाही, शिक्षण कमी आहे. तिचं मेन्शन पण केलं जातं कायम, तुझं शिक्षण कमी आहे म्हणून.
एवढं डिटेल मध्ये मला असं.
अजून एक क्ल्यू देतो. दुपारची मालिका आहे.
दुसरी कुठली मती?
मुरंबा.
Yes, Character.
Muramba.
अक्षय आणि रमा.
येस, अक्षय आणि रमा.